नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे english with Vikas या चॅनलमध्ये. तर चला आज आपण शिकूया चालू वर्तमान काळ म्हणजेच Present Continuous Tense. तर याची सगळ्यात अगोदर आपण रचना बघूया. अगोदरील सगळ्यात अगोदरील कर्ता, त्यानंतर कर्त्यानंतरील एम is R, त्यानंतर क्रियापदाला I N G हे रूप लागेल आणि त्यानंतर राहिलेला भाग म्हणजे आपला ऑब्जेक्ट हे त्यानंतर येईल. तर सगळ्यात अगोदर आपण मराठीचं वाक्य हे चालू वर्तमान काळाचं आहे का नाही हे कशा पद्धतीने ओळखू शकतो, तर एक याची साधारण ओळख आहे. क्रियापदाच्या शेवटी त आणि त्याच्यानंतर आहे हे वाक्यामध्ये जर असेल तर आपण ओळखू शकतो ते वाक्य चालू वर्तमान काळाचं आहे. तर हे मराठीचं वाक्य चालू वर्तमान काळाचं आहे की नाही, आपण त आहे जर असेल तर आपण ते ओळखू शकतो ते वाक्य चालू वर्तमान काळाचं आहे. तर आपण उदाहरणाच्या मार्फत बघूया. मी इंग्रजी शिकत आहे. आता इथे बघा, जसं आपण बघितलं त आणि आहे, तर हे वाक्य झालं चालू वर्तमान काळाचं. जर आता ह्याला आपण इंग्रजीमध्ये करून बघूया रचनेप्रमाणे. तर अगोदर कर्ता, कर्ता आहे मी, तर मी साठी येईल आय. त्यानंतर रचनेनंतर काय, रचना कर्ता नंतर येईल एम is R, तर आय सोबत लागेल एम, I am. आता शिकत आहे तर आपण ह्याला शिकणे म्हणजे लर्निंग, इथं त, इथे येईल लर्न, लर्निंग म्हणजे क्रियापदाला लागलं I N G हे रूप, तर I am learning. आता राहिलेला भाग क्रियापदाच्या नंतर राहिलेला भाग काय आहे, इंग्रजी, तर त्यानंतर आपण इथे म्हणू english. तर आपलं इंग्रजीचं वाक्य होईल I am learningenglish. म्हणजे रचनेप्रमाणे झालं, पहिल्या अगोदर कर्ता, त्यानंतर येईल एम is R, तर आय सोबत एम लागतं, त्यानंतर आपण एम घेतलं, नंतर क्रियापदाला I N G. आता इथे शिकणे, शिकणे हे आपले क्रियापद आहे, त्यामुळे क्रियापदाला लागलं learningenglish. तर ह्या प्रकारे आपलं इंग्रजीचं वाक्य होईल. तर आपण एक उदाहरण बघूया. आता मी इंग्रजी शिकतो, आता हे वाक्य चालू वर्तमान काळाचं आहे का? तर नाही. आपण कसं ओळखायचं? इथे त नंतर आहे हे आलेलं नाही, तर त्यामुळे हे वाक्य चालू वर्तमान काळाचं नाही. तर मग हे कोणत्या कोणतं वाक्य झालं? हे झालं मी इंग्रजी शिकतो. आपण जसे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं साधा वर्तमान काळ, तर साध्या वर्तमान काळाच्या वाक्याच्या म्हणजे क्रियापदा शेवटी त, तो असे शब्द लागतात. म्हणजे हे झालं साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ. जर याच्यानंतर आहे आलं असतं तर म्हणजे ते वाक्य झालं असतं चालू वर्तमान काळाचं वाक्य. तर आपण एक दुसरं उदाहरण बघूया. संदीप वर्तमानपत्र वाचतो. तर संदीप वर्तमानपत्र वाचतो, तर हे वाक्य चालू वर्तमान काळाचं झालं का? तर नाही. आपली ओळख काय आहे? क्रियापदाच्या शेवटी त आणि त्यानंतर आहे आलं पाहिजे. तर संदीप वर्तमानपत्र वाचतो हे वाक्य चालू वर्तमान काळाचं नाही, तर हे झालं साधा वर्तमान काळाचं वाक्य. साधा वर्तमान काळाचे वाक्य शेवटी त असतं. तर मग याला जर चालू वर्तमान काळाचं वाक्य बनवायचं असेल तर इथे आपल्याला क्रियापदामध्ये वाचत आहे, तर याची ओळख बघा, क्रियापदाच्या शेवटी त आणि नंतर राहिलेला आलेला आहे आहे. आता हे वाक्य झालं चालू वर्तमान काळाचं. त्याला आपण इंग्रजीमध्ये करूया. तर सगळ्यात अगोदर कर्ता संदीप, कर्त्यानंतर काय येईल? ॲम is R पैकी संदीप, तर इथे इज, त्यानंतर क्रिया क्रियापदाला I N G रूप. आता क्रियापद काय आहे? वाचणे, तर इथं वाचणे, रीडिंग. आता रे I N G रूपानंतर राहिलेला भाग आपल्याला काय आहे आता? वर्तमानपत्र, त्यामुळे न्यूजपेपर. तर आपलं इंग्रजीचं वाक्य होईल Sandeep is reading newspaper. तर तुम्ही इंग्रजीचं वाक्य पण कसं ओळखू शकता, म्हणजे चालू वर्तमान काळाचं आहे का नाही? इथे लागलेलं आहे इज, त्यानंतर क्रियापदाला I N G रूप. तर ह्या इथं दोन प्रकारे पण ओळखू शकता, इज त्यानंतर रीडिंग. तर हे वाक्य झालं चालू वर्तमान काळाचं. तर तुम्ही पण अशाच प्रकारे प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला चालू वर्तमान काळाचं वाक्य, मराठीतलं वाक्य इंग्रजीमध्ये कशा प्रकारे बनवायचं ही रचना वापरून तुम्ही वाक्य बनवू शकता. तर चला मित्रांनो, आपण आज इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.